नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. औदुंबर वृक्ष दैवी गुणाबरोबरच औषधी उपयोग. शहा शमन करणारा दैवी वृक्ष औदुंबर अर्थात उंबर. नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा औदुंबर वृक्ष अनेक दैवी गुणांनी युक्त आहे. भारतात सर्वत्र हा महावृक्ष आढळतो. औदुंबराच्या झाडाच्या आसपास जमिनीत पाणी आढळते. किंबहुना जिथे पाणी मुबलक असते अशा जमिनीत हा वृक्ष वाढतो. या वृक्षाचे काही अद्भुत उपयोग पाहूया. चला तर मग पाहूया. 1. उंबराच्या सालीचा काढा करून तो थंड करावा. त्यात खडीसाखर, वेलची टाकून गुलाबी रंगाचे सरबत करावे. कॅन्सर झाल्यावर जी केमोथेरपी देतात त्यात शरीराची भयानक आग होते, त्यात हे सरबत उत्तम आहे. दिवसातून 3दा घ्यावे. 2. अतिसार होऊन त्यातून रक्त पडत असेल तर सालीचा काढा द्यावा. 3. जखम झाल्यावर ती धुण्यासाठी डेटॉल, सेलॉन च्याऐवजी सालीच्या काढ्याने धुतली तर जखम वेगाने भरून येते. 4. तोंड आले असता सालीचा काढा थोडा घट्ट करून तो तोंडाला आतून लावला तर वेदनेने त्रास कमी होतो. 5. गर्भाशयाची सूज कमी करण्यासाठी रक्तप्रदर, श्वेतप्रदर, मासिक पाळीच्या अतिप्रमाणात रक्तस्राव होत असेल तर सालीचा काढा पोटात घ्यायला देतात. सोबत योनिमार्गाद्वारे त्याच काढ्याचा उत्तर बत्ती दिला तर उत्तम गुण येतो. 6. गर्भाचे पोषण व्हावे म्हणून काढा देतात. सातत्याने गर्भपात होत असेल तर गर्भधारणेनंतर सालीचे सरबत करून प्यावे. सातत्याने गर्भपात होत असेल तर गर्भधारणेनंतर सालीचे सरबत करून प्यावे. 7. लहान मुलांना दात येताना जुलाब होतात त्यावेळी उंबराचा चीक बत्ताशयासोबत देतात. भस्मक नावाचा एक व्याधी आहे ज्यात व्यक्ती सारखे काही ना काही खात असतो, पण त्या व्यक्तीचे पोट भरत नाही. काही वेळाने परत भूक लागते. या आजारात उंबराची साल दुधात वाटून दिली असता ही विचित्र लक्षणे कमी होतात. 8. उचकी थांबत नसेल तर उंबराच्या फळाचा रस प्यावा. 9. काविळीत उंबराचे पिकलेले अर्ध पान विड्यातून देतात. 10. तापात अंगाची आग होत असेल तर पिकलेले उंबराचे फळ खायला द्यावे.
11. सरते शेवटी एक गोष्ट सांगते. हिरण्यकश्यपूचे पोट फाडल्यावर भगवान नरसिंहाच्या बोटाचा दाह होऊ लागला. तो कशानेच थांबेना. मग त्यांनी त्याची बोटे उंबराच्या फलात रोवली आणि त्यांचा दाह क्षणात कमी झाला. भगवान दत्तगुरूंना देखील ज्यांच्या शीतल छायेत साधनेचा मोह आवरला नाही. अशा प्रकारे आपण पाहिलं, औदुंबर वृक्ष दैवी गुणाबरोबरच औषधी उपयोगात आहे व दाह शमन करणारा हा दैवी वृक्ष अर्थात औदुंबर म्हणजेच उंबर. नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा औदुंबर वृक्ष अनेक दैवी गुणांनी युक्त आहे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.